माझे नाव शकून वामन हिलम, वरईवाडी.
बरं,
हे दिले आणि भेट सगळ्यांना आशीर्वाद माझा.
धन्यवाद धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना असायलाच पाहिजे. आज दिवाळीचा सण म्हटलं की संपूर्ण देशभरामध्ये दिवाळी साजरी केली जाते. आमचे सुरक्षा रक्षक खास करून दिवाळी साजरी करताना आमच्या महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांनी गेल्या वर्षापासून म्हणजे सुरक्षा रक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्था या संस्थेमार्फत आपण एक आगळी वेगळी अशी दिवाळी साजरी करतोय आणि अशा ठिकाणी जाऊन दिवाळी साजरी करतोय की त्या ठिकाणी ते परिवार, ते कुटुंब दिवाळीपासून वंचित आहेत, त्यांना दिवाळी साजरी करायचं सुद्धा त्यांच्याकडे तेवढी ऐपत नसते. अशा ठिकाणी आपण येतोय आणि आपल्या संस्थेच्या माध्यमातून जे आपल्या महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांनी आपल्या संस्थेला भरभराटून अशी मदत केली, त्या मदतीचा एक हात म्हणून ते माझ्या खांद्यावरती ओझं पडलं, ते ओझं मी इथंपर्यंत घेऊन येतोय आणि घेऊन आल्यानंतर इथून जे आशीर्वाद आहेत ते संपूर्ण आशीर्वाद आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातल्या आमच्या सुरक्षा रक्षक बंधूंना, त्यांच्या कुटुंबांना वाटण्यासाठी हे चॅनलचं माध्यम आहे. तर आपण भेटूया इथे सामाजिक कार्य करणारे हरीश म्हणून आहेत, तर त्यांच्या माध्यमातून आपण इथं वरईवाडी किंवा नेरळ ह्या भागामध्ये हा उपक्रम राबवतोय, दिवाळी वाटप करतोय, दिवाळी त्यांच्यासोबत आपण साजरी करतोय. माझ्यासोबत आपल्या सर्व संस्थेचे सदस्य तर नाही आहेत, कामाविषयी ते येऊ शकले नाहीत, परंतु डबरे साहेब आहेत माझ्यासोबत आलेत, बाकीचे सदस्य येत आहेत, थोड्या वेळात ते सुद्धा पोचत आहेत. तर हरीसाहेब, काय सांगाल, आमच्या संस्थेच्या माध्यमातून आपला हा ठिकाणी उपक्रम राबतोय, तर कशा पद्धतीनं आपण पण समाजसेवा म्हणून काम करता, तर कशा पद्धतीनं हा आनंद साजरा होतोय? हात सोडा.
सर्व सर्वात प्रथम सुरक्षा रक रक्षक संस्था सुरक्षा सुरक्षा सामाजिक संस्थांचे या अवसर वरेवाडीमध्ये हार्दिक स्वागत.
सुरक्षित सामाजिक.
तुम्ही दिवाळीनिमित्त गोरगरीब तसेच आदिवासी आदिवासी वाडीमध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे जे कार्यक्रम राबवता, आज या ठिकाणी तुम्ही दिवाळीनिमित्त प्रत्येकाची दिवाळी गोड व्हावी या निमित्तानं तुम्ही प्रत्येकाला एक फराळ किंवा भाऊबीज या माध्यमातून तुम्ही साडी वाटप केले, त्याबद्दल तुमचे पहिल्यांदा मी आभार मानतो. आणि तुमचा उपक्रम हा एकदम आम्हाला सगळ्यांना आवडलेला आहे आणि तुम तुम्हाला आमचा या आदिवासी महिलांकडून तुम्हाला आमच्याकडून आशीर्वाद, तुमच्याकडून अशीच कामं होत राहावी ही तुम्हाला आम्ही इथे ग्वाही देतो.
धन्यवाद धन्यवाद. तुमचं नाव?
मोनिका रोहित मुक्कने.
बरं, तुमचा विभाग कुठला हा इथला?
तुम्हाला माहीत आहे ना.
गावाचं नाव? गावाचं नाव तुमचं काय?
अवसरावाडी. हं.
अवसरवाडी गाव आहे. मग काय वाटतं आज दिवाळी भेट तुम्हाला सगळेजण आले, दिवाळी भेट दिली, काय वाटतं या दिवाळीच्या निमित्तानं?
हो. खूप छान वाटलं, म्हणजे सगळ्यांनी भेट साड्या वाटप केल्या, खाऊ दिला तर चांगलं.
म्हणजे खूप छान वाटलं हो की
याच्या अगोदर कोण आलं का असं दिवाळीमध्ये?
मला नाही कोण आलेलं.
आता आल्यानंतर परत यावं असं वाटतं का आम्ही तुम्हाला?
मग हो या हो वाटतं.
हां. हं, हं.
तर तुमचा खूप खूप आभार आहेत.
बरं, हां, दिवाळी याच्या व्यतिरिक्त आणखीन काय अडचणी असतील तुमच्या, त्या सांगा आम्हाला.
काय सांगा, काय वाटतंय तुम्हाला, काय तुम्हाला इथं पाहिजे, काय वाटतंय तुम्हाला?
काय अडचणी असतात? आरोग्याच्या अडचणी किंवा काय शाळेचे काय प्रॉब्लेम वगैरे काय? हां,
काय नाही तर मला माहीत.
बरं, ठीक आहे, चालेल, ठीक आहे.
बरं, ठीक आहे.
सोबत सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष अशोक डोके साहेब आहेत आणि साहेबांचा आपल्या परी आपल्या संस्थेपरी बराचसाच त्यांचा ओढ आहे, कारण समाजसेवा सेवा करताना त्यांचा सुद्धा मोठा वाटा आणि त्यांचं मार्गदर्शन आपल्यासोबत आहेत. साहेब, आमच्यासोबत तुम्ही इथंपर्यंत आलात. आपली दिवाळी आपण एक वेगळ्या पद्धतीने दरवर्षी आता गेल्या वर्षापासून साजरी करतोय, यावर्षी या ठिकाणी नेरळ अवसरेवाडी या ठिकाणी करतोय, तर काय आज निमित्ताने या बोला?
सुरक्षा रक्षक सामाजिक आणि उत्कर्ष संस्था या संस्थेला दोन वर्षे झालेले आहेत. हा दुसऱ्या वर्षाचा आमचा उपक्रम आहे. गेल्या वर्षी केलेला आहे, ह्या वर्षी पण केलेला आहे. आणि गेल्या वर्षी ज्या ठिकाणी गेलो आणि आज ह्या वर्षी ठिकाणी आलो, दोन्हीमध्ये काय परिस्थितीमध्ये काय साम्यच आढळते, काय सुधारणा काय वाटत नाही आहे. आणि हा जो उपक्रम चालू केलेला आहे, हां, <laughs> तर याच्यामध्ये ह्या लोकांना खरोखर दिवाळी केव्हा येते केव्हा होऊन जाते माहिती पण नसतं. आपल्या संस्थेच्या माध्यमातून त्यांची दिवाळी गोडी दिवाळीला स्वीट देऊन गो तिची गोडी वाढवलेली आहे. परत साडी देऊन त्यांचं पण मोठं काम केलेलं आहे. असंच हा उपक्रम नुसता दिवाळीपुरता मर्यादित न ठेवता इतर कार्यक्रमाच्या माध्यमातून किंवा एखाद्या सामाजिक जाणीवेतून पुढे चालू ठेवावा ही माझी संस्थेला विनंती आहे. आणि जो आज उपक्रम राबवला आहे त्याबद्दल त्यांचे विशेष आभार. इथल्या लोकांनी जे ऑर्गनाईज केले, रमेश भाई वगैरे ह्या ह्या सर्वांचे मंडळाच्या वतीने, संस्थेच्या वतीने विशेष आभार.
महाराष्ट्रातल्या साहेब सुरक्षा रक्षकांना दिवाळी संदर्भामध्ये काय म्हणा?
<laughs>
दिवाळीचं
सर्व सुरक्षा रक्षकांना मंडळामार्फत, शासनामार्फत, तसेच आपल्या खात्याचे मंत्री आकाश फुंडकर साहेब तसेच राज्यमंत्री जयस्वाल साहेब यांच्यातर्फे सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. ही दिवाळी सर्वांना भरभराटीची जावो ही परमेश्वराचरणी विनंती.
धन्यवाद, धन्यवाद साहेब. सांगा आणि
महेश महेश चव्हाण. मी इथे आता अवसऱ्यामध्ये राहतो आहे. आता सुरक्षा रक्षक याही हे अवसरेवाडीला एक दिवाळी दिवाळीच्या निमित्ताने एक त्यांचं एक खाऊ फराळ का साडी वाटप केलं, याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो.
संस्था
ते अशीच पुढचे कामं करत राहावा हे आमचे मना सगळ्यांच्या अवसरे अवसरे गावापासून अवसरे वाडीचे त्यांच्याबरोबर हे मानतो.
पहा, महाराष्ट्रातले सगळे संपूर्णतः माझे मित्र आहेत, सुरक्षा रक्षक आहेत, ते पाहतायत. तुम्हाला आणखीन काय मदत हवी आहे किंवा आपल्याला एक मदतीचा हात म्हणून तुम्ही या आपल्या चॅनलच्या माध्यमातून ठेवू शकता. माहीत नाही की कोणीतरी तुमच्यापर्यंत ही मदत पोचवू सुद्धा शकतं. बरेचसेच लोक आहेत, संपूर्ण महाराष्ट्र आपला चॅनल पाहतो. तर तुम्हाला अजून काय वाटतं की ह्या गावपाड्यामध्ये आणखीन काय सुविधा असाव्यात असं शिक्षणाच्या माध्यमातून किंवा आणि काय?
शिक्षणाचं बोललं तर आता वाडीतली आता मुलं बऱ्यापैकी शिक्षण घेतात आणि बऱ्यापैकी मुलं जातात. काय गावातली काही चांगले लोक आहेत ते गावाकडे वाडीकडे लक्ष त्यांचं आहे. बरेच लोक येत असतात. आम्ही आता आमचे आदर्श आमचे भरतभाई, आम्ही पण त्यांच्या मार्गदर्शनाकडे चाललो आहे.
हां,
ते पण आम्हाला मार्गदर्शन करतात आणि त्यांच्या सगळ्याकडे लक्ष असल्यामुळे काही गोष्टी बरोबर झाल्यात. का असेल तर ते त्यांच्यानुसार होऊन जाईल.
धन्यवाद धन्यवाद. आपल्यासोबत आपल्या संस्थेचे सदस्य संजय डबरे साहेब आहेत. आम्ही आज या ठिकाणी आलो, आपले चेअरमॅन साहेब आले. दिवाळी आपल्या सुरक्षा रक्षकांनी जी मदत केली होती ती मदत इथंपर्यंत पोहोचवली. इतर सदस्यसुद्धा येणार होते, परंतु काय हॉस्पिटलायझेशन आहे तर काहींना ड्युटी ॲडजस्ट नाही झाली, काही खूप दूरवरती असल्यामुळे नाही येऊ शकले, कारण दिवाळी ही सर्वांनाच करायची. परंतु त्यांच्या आपल्या सर्व सुरक्षा रक्षकांच्या माध्यमातून आम्ही इथंपर्यंत पोहोचलो. साहेब, आज तुम्ही पण सगळा हे आपला कार्यक्रम पाहिलात, काय वाटतं तुम्हाला आज?
पहिल्यांदा सर्व सुरक्षा रक्षकांना आमच्या सामाजिक सेवा उत्कर्ष सेवा संस्था यांच्याकडून दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच Pravin Vitekar चॅनल यांच्यामार्फत यांनी जो हा सुविध कार्यक्रम दरवर्षी गेल्या दोन वर्षापासून राबवतात, दुष्काळ आणि आदिवासी भागात जाऊन तेथील गोरगरीब महिलांना दिवाळी फराळ आणि साड्यांचं वाटप करतात आणि यासाठी आम्हाला बहुमूल्य मदत करणारे आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष डोकेसाहेब, तसेच वाघसर आणि इतर सर्व सुर सुरक्षा रक्षकांनी केलेली फुल ना फुलाची पाकळी आमच्या सामाजिक सेवा स संस्थेला केलेली आहे, त्यांचेसुद्धा मी आभार मानतो. आणि खरोखरच या आदिवासी भागात आणि पाड्यात खूपच वंचित समाज आहे आणि त्यांच्या परत दिवाळीचा फराळ आणि साडी वाटप केल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद खूप मोलाचा आणि मोलाचा होता. तर असे कार्यक्रम आमची सा सुरक्षा रक्षक सामाजिक संस्था नेहमी राबवील यासाठी आम्हाला सर्व समाजातून व स आपल्या सुरक्षा रक्षकांकडून फुल फुलाची पाकळी नेहमीच मदतीची येत राहील व येत राहो अशी मी अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
ती मदत आपल्यापर्यंत पोहोचते आणि ती मदत आपण इतरांच्यापर्यंत पोहोचवण्याचं हे माध्यम आहे.
खरंच पाहता आपले सुरक्षा रक्षक, आता काही सुरक्षा रक्षक नावसुद्धा घेऊ नका म्हणतात आमचे साहेब आणि ते कुठं हायलाईटसुद्धा करत नाहीत, असे सुद्धा आपले सुरक्षा रक्षक आहेत जे आत्ता सुरक्षा रक्षक कामावरती नाही आहेत, म्हणजे त्यांना नोकरीसुद्धा नाही आहे, परंतु ते सुरक्षा रक्षक आहेत. ते सुद्धा फुल ना फुलाची पाकळी म्हणून मदत करत आहेत. हा एक मदतीचा भाग म्हणून आहे ना मित्रांनो, आणि म्हणून तळमळ वाटते. आमचे आता डबरे साहेबांचा व्यवसाय आहे, त्यांचासुद्धा ड्युटी आहे, मलासुद्धा ड्युटी आहे. बाकीची आपली दिवाळी सोडून आपण आपल्या सुरक्षा रक्षकाने केलेली मदत इथंपर्यंत पोहोचली पाहिजे आणि त्या तळमळीने वेळात वेळ काढून आम्ही इथंपर्यंत आलोत. आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाचे अशोक डोके साहेब आहेत अध्यक्ष, ते वेळात वेळ काढून इथंपर्यंत आले. त्यांचा बिझी शेड्यूल असूनसुद्धा ते आले. आपले कामगार नेते लक्ष्मण भोसले साहेब ते सुद्धा येणार होते, पण अचानक काही कामानिमित्त त्यांना येता नाही आलं. काय हरकत नाही, परंतु जेवढी आपल्याला मदत मिळते त्याच्या काही पटीने आपल्याला इथे मदत करावी लागते. इथले जे गोरगरीब जनता तुम्ही पाहत असाल की कशा पद्धतीनं आहे, तिथं दिवाळी एक वेगळ्या पद्धतीनं आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे, ते मुलं किंवा ते जे काही महिला होत्या त्यांचा आनंद हा फार द्विगुण आनंद झाला. त्यांना कल्पनासुद्धा नसेल की अशा पद्धतीनं कोणीतरी येऊन मदत करेल आणि अशी मदत आपल्या सुरक्षा रक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्था या माध्यमातून होते. ही माध्यमं आपलं असंच चालत राहू. आपल्या सुरक्षा रक्षकांचा आपल्या संस्थेला जो विश्वास आहे तो विश्वास आपण इथंपर्यंत सार्थ ठेवतोय. इथंपर्यंत सर्व काही सेवा आपण करत आलोय. इथूनही पुढे आणखीन वेगवेगळे उपक्रमसुद्धा आपण करूया. वेगवेगळे येणाऱ्या पुढच्या कार्यक्रमाचं नियोजनसुद्धा आहे. आपल्या संस्थेच्या माध्यमातून बरेच आपल्याला पर्सनल व्हॉट्सअपला सुद्धा आपले सुरक्षा रक्षक कळवत असतात की साहेब ह्या पद्धतीने करूया, त्या पद्धतीने करूया किंवा आणखीन काय आहे अशा ठिकाणी आणखीन तुमच्या काय बुद्धिकौशल्यामध्ये असेल, तुमच्या नजरेस काही गोष्टी असेल कमेंट्स बॉक्समध्ये लिहा, पर्सनली व्हॉट्सअपला सुद्धा पाठवा. मित्रांनो तुर्तास थांबूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली सर्वांची काळजी घ्या. नमस्कार.